श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न नमस्कार श्रोतेहो आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी अखंड राहील आणि तुमची सर्व दुःख यातना या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या जीवनात आनंदमय वातावरण तयार होईल म्हणून असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील बाळूमामा म्हणतात आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या महागारी चर्चेलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वालासुद्धा नेहमीच चौकांचा सलामच असतो आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड नाही कसरतीच्या जीवावर उभं केलं असतं कथा सांगता येत असतात पण व्यथांना शब्द नसतात त्या भोगाव्यास लागतात आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलत आलं की आयुष्यात हितचिंतकाची कमतरता कधीच भासत नाही आवडत्या व्यक्तीपासून मन दुःखी झालं हे वाक्य लक्षात ठेवा दुःख महत्त्वाचे असेल तर त्या व्यक्तीला विसरा आणि महत्त्वाचे असेल तर दुःख विसरा नियमितपणा हा दुसऱ्याच्या वेळेला किंमत देण्यातून जन्माला येतो व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईला जास्त साकारायला भाग पाडणारं अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्यच असतं लक्षात घ्या मनापासून केलेल्या हितगुंज मनातील सुखांचा बरासाच भार हलका करून जातं म्हणून जीवन जगत असताना नेहमी रोज सकाळी प्रथम परमेश्वराचा आभार माना सायंकाळी दिवस चांगला गेल्याबद्दल आभार माना जेवताना त्याचे आभार माना झोपताना त्याचं आभार माना प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा प्रार्थना ही ईश्वराबरोबर संवाद साधण्याची संपर्क करण्यासाठी आहे आयुष्य हे एकदाच मिळतं त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात आपलं आयुष्य व्यर्थ वाया घालवू नका त्याऐवजी आपल्यातील गुणदोष ओळखून ते सुधारण्यात आपला वेळ खर्च करा आपण स्वतःच्या मनाची स्वच्छता करू शकलो साप मनाने इतरांबद्दल विचार करून जेणेकरून त्यांच्यामधील गुणांचा आपल्यात अंतर्भावात करता येईल सागराप्रमाणे दुःख असूनही मोत्यासारख्या सुखासाठी होणारी वाटचाल म्हणजेच आपलं आयुष्य असतं तुम्ही लक्षात घ्या विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा कारण विचारांना माणूस खचतो आणि प्रयत्नानं प्रगती मार्गावर पोचतो आपल्या एखाद्याच्या मागं पुढं करतो ते फक्त नातं टिकवण्यासाठी आणि समोरच्या त्याचा चांगलाच वापर करून घेतो स्वतःचा अहंकार वाढवण्यासाठी एखाद्या व्यक्तीच्या हृदयात स्थान मिळवण्यासाठी फक्त विचार छान असून चालत नाही तर ते विचार कृतीत उतरवण्यासाठी तत्पर राहावं लागतं जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत काहीही आपलं नाही काहीही आपलं नव्हतं आणि कधीही काहीही आपलं राहणार नाही असूंशी संघर्ष केल्यानंतर चेहऱ्यावर उमटलेल्या इतक्या सुंदर काहीच नाही आवड ही माणसाची कधीच बदलत नसते मग ते तरुण पण असो नाही तर म्हातार पण असो बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थितीच असते आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे जीवन हे खूप सुंदर आहे कारण आयुष्य हे एकदाच मिळतं त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात वेळ वायपट घालवू नका जीवनाचा आनंद घ्या काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलानं आपलं फुलणं सोडायचं नसतं जीवनाचं रस्त खडतर असलं तरी रस्ता बदलून का होईना परंतु चालणं सोडायचं नसतं एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून एखाद्याला जोडलेलं नातं लगेच तोडायचं नसतं हीच खरी मैत्री आणि हीच खरं नाते असतात जोडलेला जपायला जमलं त्याला जगणं जमलंच जमलं हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही ती असते आपलं आयुष्य म्हणूनच मनसोक्त जागा दुरावा कोणतंच नातं संपवत नाही आणि जवळी कोणतेही नातं घट्ट करत नाही तर नात्याची घेतलेली काळजी आणि केलेला सन्मान त्यामुळेच नातं अधिक मजबूत होतं आणि टिकतं देखील त्यामुळं नात्याची काळजी घेत राहा तुमचा आजचा दिवस निरोगी आणि यशस्वी जावो हीच बाळूमामांच्या चरणी मामची प्रार्थना वाट सर्वांना माहित असते पण देह गाठण्याची जिद्द फार कमी जनात असते रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेले हजारो गोष्टींना एका क्षणात संपून टाकतो वादळ निसर्गाचा असो किंवा मनाचं ते धडकल्याशिवाय राहणार नाही मनातील कडवटपणाला क्वारंटाईन करून पहा बरीच नाती व्हेंटिलेटरवर जाण्यासाठी वाचतीलच शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं जी लोक दुसऱ्यांचं मन दुखवू नये म्हणून नेहमी काळजी घेतात सतत त्यांचंच मन दुसरी दुखवत असतात आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं विधी मांडलेलं असतं सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही भल्यासाठीच होतं सारं कळत असूनही कुणाला लगेच पटत नाही हे जीवन एक गुपित आहे इथं सर्व काही लपवावं लागतं मनात कितीही दुःख असलं तरी जग जगासमोर नक्कीच हसावं लागतं म्हणून जीवन जगत असताना तुम्ही नुसतं नाम घ्या बाकीचं सर्व माझा देव करून घे वेळ प्रसंग येईल तसं वागणे उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणाम होऊ देऊ नये परमात्म्याच्या चिंतनात मन गुंतले असताना अवांतर गोष्टींचा परिणाम त्यावर होत नाही जेवढं झेपल तेवढंच करावं अभ्यास करावा पण काळजी न करता सर्वस्वी भार भगवंतावर ठेवून निवांत असावे आपल्या मनाचं स्वस्त बिघडून देता आनंदात राहावं वृत्ती आवरून आवर्तत नाही ती परमात्म्याकडे लावलीच म्हणजे आवडते राम इच्छेने सर्व चालतं असं लक्षात ठेवावं संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावीत ज्या परिस्थितीत भगवंताने ठेवले त्या स्थितीत समाधान मानावे अंतकरणात सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागतं तीर्थयात्रा आणि साधूसंतांची भेट हेच ते निमित्त होय संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही कारण परोपकार करायला लावणार पर ठिकाणावर नाही तर मग दुसऱ्याकरिता मी काही केलं की भावना व्हायला आधार कुठे राहिला विषयाच्या लालसेने सत्संग करणं हा खरा सत्गमन नव्हे तर संत कधीही आपला विषय देतात खरं एका एकंदरीत विषयाची वेट आणण्यात प्रयत्न करावा म्हणून जे आहे ते स्वीकारावं नामस्मरण समजून करावं समजून म्हणजे रामकर्ता या भावनेतून करून राहावं म्हणून नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी आनंदानं जीवन जगलं पाहिजे समाधानाने जीवन जगलं पाहिजे तुमच्या रागावर मनावर इच्छांवर तुम्ही थोडं तरी बंधन घातलं पाहिजे कारण ह्या कलियुगात तुम्हाला जर जिंकायचं असेल तर तुम्हाला संयम बाळगला पाहिजे आणि ज्याच्याकडं संयम तोच ह्या कलियुगात यशस्वी होणार आहे भक्ती म्हणजे नेमकं काय दिवसातून दोन वेळा पूजा आठवड्यातून एकदा मंदिरात जाऊन देवाचं दर्शन आणि अमुक एक वारी उपवास झाली भक्ती मग इतर बाकी वेळ दुसऱ्यांचा उपहास पाठीमागे त्यांच्याबद्दल अपशब्द अहंकार गर्व आणि अट्टहास ही भक्ती नाही ही आहे सक्ती सगळे करतात म्हणून आपण पण करायची सक्ती भक्तीत शक्ती असावी सक्ती नसावी कुंभाराला मग्न होऊन मडक्याला आकार द्यायचं पहावं जोपर्यंत मडक्याला हवा तसा आकार मिळत नाही तोपर्यंत कुंभाराचे हात त्याला आकार देत असतात ती खरी भक्ती आईला आपल्या लेकराला गुंजरताना पहावं ती खरी भक्ती एखाद्या संताला बेधुंद होऊन अभंग गाताना पहावं ती खरी भक्ती चिमणीला आपल्या पिल्लांना भरवताना पहावं ती खरी भक्ती मनापासून केलेली गोष्ट प्रत्येक म्हणजे गोष्ट भक्ती आहो ज्याने संपूर्ण सृष्टी निर्माण केली त्याला जाऊन माणसं हे काम झालं तर तुला अभिषेक करेन किंवा आणखी एक देणगी देऊन लालूच दाखव त्याला भक्ती नाही म्हणत भक्ती हा निरपेक्ष नितळ निर्माण आणि प्रामाणिक भाव आहे भक्तीच्या सीमा त्या पलीकडले आहेत किंबहुना भक्तीला सीमाच नाही भक्तीच्या सीमा ठरवायला जातो ना तेथेच आपण फसतो म्हणून तर बाबूजी एका भगवत गीतेत म्हणतात देव अंतरात नांदे देव दाई गांदे देव अभाली सागरी, देव आभाळी सागरी आहे चराचरी देव पाहवी, देव शोधणी खाई म्हणून एक शेतकरी होता तो आपल्या शेतात मशागत करायचा ते शेताच्या मधोमध मद दगडाचा एक भाग जमिनीचा वर पसरला होता त्यामुळे तो अनेक वेळा त्याला अडथळ्यानंतर पडला होता त्याला काढण्यासाठी शेतीची बरीच अवधार तुटली हे कळत नव्हतं रोजच्याप्रमाणे हे तू पहाटे शेतीला गेला पण वर्षानुवर्ष जे घडत होतं तेच घडलं पुन्हा एकदा शेतकऱ्याचा नांगर दगडावर आंदोलन शेतकऱ्याला खूप राग आला आणि त्यांनी मनात विचार केला की आज काही झालं तरी हा खडक जमिनीतून काढून या शेताबाहेर टाकायचा त्याने लगेच धावून दोन चार जणांना बोलवून आणि सगळ्या सह त्या दगडापर्यंत पोचला मित्रांनो शेतकरी म्हणाला हे बघा जमिनीतून बाहेर पडलेल्या या खडकाच्या भागाने माझे खूप नुकसान केले आहे आणि आज आपण सर्वांनी मिळून तो मुळापासून बाहेर काढायचा असं म्हणून तो फावड्याने दगडाच्या काठावर मारू लागला पण काय त्याने एक दोनच मारले आणि संपूर्ण दगडातून बाहेर जमिनीतून बाहेर पडला एकत्र उभा असलेले लोक हे आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्यापैकी एकाने हसून विचारलं का भाऊ तुमच्या शेतात मद मोठा खडक गाडला आहे असं म्हणायचे पण तो छोटा दगड निघाला शेतकऱ्याला ही आश्चर्य वाटले की वर्षानुवर्ष जो त्याला मोठा खडक समजत होता प्रत्यक्षात तो एक छोटासा दगड होता आधी काढण्याचा प्रयत्न केला असता तर एवढा त्रास सहन करावा लागला नसता आणि मित्रांसमोर आपली चेष्टा केली नसती अशी खंत त्याने व्यक्त केली सांगण्याचा हेतू एकच हाच की शेतकऱ्याप्रमाणे आपण ही जीवनातील छोट्या छोट्या अडथळ्यांना अनेकदा मोठे मोठे मानतो आणि त्यांना सामोरं जाण्याऐवजी राहतो गरज आहे ती वेळ वायानं घालवता त्या संकटांची लढण्याची आणि जेव्हा आपण हे करतो तेव्हा काही वेळातच खडकासारखी दिसणारी समस्या एका छोट्या दगडासारखी दिसू लागेल ज्याला आपण सहज ठोकरून थो पुढे जाऊ शकतो म्हणून माणसाला मी पणात आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी विसर पडून जातो त्याला हे कळत नाही की कुणी जन्माला येताना कुठलेही लेबल लावून जन्माला येत नाही तर फक्त एक माणूस म्हणून जन्माला येतो आणि मरतानाही एक माणूस म्हणून मरत असतो तेव्हा आपण जिवंत असताना आपल्यातील माणसांना कधी कधी सोड चिठ्ठी द्यायची नाही कारण शेवटी तुम्ही एखाद्या पदावरचे अधिकारी किंवा विविध कार्यातील गुणवंत म्हणून कसे आहात यापेक्षा तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे जास्त महत्वाचं असत कारण आपलं ते गुणवंत व्यक्तिमत्व हे आपल्या आयुष्यातील यशांच्या शिखरावर असताना लोकांना भावलेली मुद्रा असते त्या काळात आपल्या हाती सत्तेची दोर असल्यामुळे सगळेजण आपल्याला मान आदर देत असतात आपल्याला प्रत्येक गोष्टीला अतिशय युक्तीने दाद दिली जाते अगदी आपली माकड सुद्धा लोकांना हनुमंतांच्या सूर्यबिंबिपर्यंत गेलेल्या झेपेपेक्षा परंतु इतिहासाचे धडे खोकून खोकून सुद्धा आपल्या हे लक्षात येत नाही की सगळा मामला भाटगिरी हुजेगिरी चमकीगिरी असते जसं जगन्नाथाच्या रथाखालून जाणाऱ्या कुत्र्याला सारे लोक मला नमस्कार करतात असं वाटतं पण रथ डोक्यावर बाजूला होतात पाठीवर काठी बसते मी सत्याची जाणीव होते तसंच आपलं होत असतं तेव्हा या ठराविक काल मर्यादित मर्याद असणाऱ्या तथाकथित मोठेपणांच्या ओळखीची हाव धरण्यापेक्षा शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणाऱ्या आपल्या प्रामाणिक माणसाला अंतर कधी द्यायचा नसतो म्हणून जीवन जगत असताना जीवनाचा आनंद घ्या किंबहुना तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेतलाच पाहिजे जीवन खूप सुंदर आहे जीवनाला एक वळण दिलं पाहिजे बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भल झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव अर्थ आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका धन्यवाद